पालघरच्या मनोर विक्रमगड रोडवर बस आणि आयवा ट्रकमध्ये भीषण अपघात झाला असून या अपघातात दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 19 प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. पालघरच्या मनोर विक्रमगड रोडवर शनिवारी दुपारी बस आणि आयवा ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. मनोर विक्रमगड रोडवर बोरांडा येथे भरधाव आयवा ट्रकने बसला समोरून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बसची एक बाजू पूर्णपणे कापली गेली. आपण पाहू शकता, CCTV कॅमेऱ्यात आयवा ट्रकने बसला जोरदार धडक दिली आहे. ही धडक किती भीषण आहे हे आपण CCTVमध्ये पाहू शकता. या अपघातात बसमधील दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला, तर 19पेक्षा जास्त प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना मदत करत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. काही जण गंभीर जखमी झाले असल्याचे सांगण्यात येत आहे.